करत देवदेवतांची नावं देऊन उद्योजकांसाठी हा रस्ता तयार करताय. पवनार वर्ध्यापासून माहूरगडपर्यंत, नांदेडपर्यंत कोणतंही शक्तिपीठ नाही, कोल्हापूरपासून गोव्यापर्यंत कोणतंही शक्तिपीठ नाही, तरी सुद्धा शक्तिपीठाचं नाव देऊन ही सरकार सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये रद्द केलेली भूसंपादनाची अधिसूचना पुन्हा शक्तिपीठाच्या माध्यमातून बाहेर काढतंय. कोणताही शेतकरी अजिबात इंचभरही मागे हटणार नाही.
कृषी दिनी राज्यातील बारा जिल्ह्यातील शेतकरी नागपूर गोवा असा नव्याने होणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाविरोधात रस्त्यावर उतरलेत. आज सोलापूर, कोल्हापूर, नांदेड, सांगली या जिल्ह्यांमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. परभणीत मात्र महामार्गासाठीची मोजणी थांबवण्यात आली आहे. सोलापुरात तर संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग शेतकऱ्यांनी रोखलाय. शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याच्या मागणीसाठी सोलापुरात शेतकरी आक्रमक झालेत. यावेळी मोहोळ पंढरपूर श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग शेतकऱ्यांनी रोखला. वारीच्या काळात अत्यंत महत्त्वपूर्ण असलेला श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग शेतकऱ्यांनी रोखल्याने वाहनांची मोठी गर्दी झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची मागणी नसताना शक्तीपीठ महामार्ग करण्याचा हट्ट का होतोय? दरम्यान या आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांना मोहोळ पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी कोल्हापुरात पुणे बँगलोर महामार्गावर आंदोलन झालं. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पुणे बँगलोर महामार्गावरील वाहतूक अन्य मार्गाने वळवली आहे. आंदोलनादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस फाटा तैनात करण्यात आलाय. या ठिकाणी राजू शेट्टीही उपस्थित होते. ते म्हणाले, कारण नसताना पोलिसांनीच महामार्ग रोखला आहे.
त्यासाठी तर पाच पन्नास हजार कोटी रुपये काही नेत्यांच्या घशामध्ये जावेत यासाठी जर का दोन जिल्ह्यांचा बळी देण्याचा प्रयत्न होत असेल तर मला अशा बंद्या बिंद्या काही कोणी रोखू शकत नाही. जे काय गुन्हे बंदी हुकूम मोडल्यावर काय कारवाई करायची ते खुशाल करू शकताय. न्याय न्याय व्यवस्थेसमोर जाऊन ताट मानेनं आम्ही सांगू का सविनय कायदेभंग आम्ही कशासाठी केला, त्यामुळे हे आंदोलन होणारच.
परभणीच्या पूर्णा तालुक्यातील सुरवाडी आणि सोनपेठ तालुक्यातील काही गावांमध्ये आज शासनाकडून मोजणी करण्यात येणार होती. मात्र ही मोजणी शेतकऱ्यांच्या विरोधामुळे न करता अधिकाऱ्यांना परतावं लागलं.
त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला पैसे नाही, लाडक्या बहिणीला द्यायला पैसे नाहीत, मग हे रस्ते करण्यासाठी पैसे येतात कुठून? प्रसंगी आमचे मुर्दे पडले तरी बेहतर, परंतु हा महामार्ग आम्ही होऊ देणार नाही.
यानंतर अधिकाऱ्यांचा ताफा इथे आला, ज्यात कृषी विभाग, वन विभाग, भूमी अभिलेख, तहसील, पोलीस आदी विभागांचे अधिकारी मोजणीसाठी आले होते. मात्र शेतकऱ्यांच्या विरोधामुळे त्यांचं काही चाललं नाही. शेवटी मोजणी न करताच अधिकाऱ्यांना परतावं लागलंय. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध का होतोय आणि सरकार यासाठी का आग्रही आहे, या संबंधित विस्तृत माहितीसाठी या लिंकवर तुम्ही क्लिक करू शकता.
नांदेडमध्ये शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात शेतकरी आक्रमक झाले आहेत. मालेगाव इथे नांदेड ते वसमत हा महामार्ग शेतकऱ्यांनी रोखून धरला.
शक्तीपीठाच्या नावाखाली या सरकारला फक्त आणि फक्त मलिदा खाण्यासाठी हा महामार्ग करायचा आहे. कुठलीही मागणी नसताना देखील सक्तीने शेतकऱ्यावर हा महामार्ग लादण्याचा प्रयत्न या शासनामार्फत होत आहे.
रास्ता रोको आंदोलनात शेतकरी नेते रघुनाथदादा पाटील सहभागी झाले होते. Kolhapur वगळता इतर जिल्ह्यातून हा महामार्ग काढण्याचा निर्णय घेतला, परंतु इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी देखील कोल्हापूरप्रमाणेच आमदार खासदारांच्या घरावर मोर्चे काढले पाहिजे असे प्रखर मत शेतकरी नेते रघुनाथ पाटील यांनी व्यक्त केलंय. तर सांगलीमध्ये शक्तीपीठ महामार्ग रद्द करा या मागणीसाठी सर्वपक्षीय रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. अंकली या ठिकाणी कोल्हापूर मार्गावर रास्ता रोको सुरू झालाय. महिलांसह मोठ्या संख्येने शेतकरी आणि सर्वपक्षीय नेते आंदोलनामध्ये सहभागी झाले. शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे अशी भूमिका घेऊन हा रास्ता रोको आंदोलन करण्यात येतोय. यामुळे सांगली कोल्हापूर बरोबर रत्नागिरी नागपूर महामार्गावरील वाहतूक देखील ठप्प झाली आहे. शक्तीपीठ महामार्ग झाला पाहिजे की नको, तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.